मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, भारतातील सर्वात जास्त विषारी साप म्हणजे रसल वायपर, घोणस. तो बघा, आता तुम्ही बघू शकता, तो जाळ्यात अडकलेला आहे आमच्या जुगावच्या जेट्टीवरती, जिथे होड्या ठेवतात तिथे. आणि आता आम्ही सर्पमित्राला बोलवून घेतलेला आहे पकडण्यासाठी, कारण तो साप एवढा डेंजर असतो, एवढा विषारी का त्याला हात वगैरे आपण लावू शकत नाही. त्याला काढण्यासाठी, पकडण्यासाठी स्टिकचाच वापर केला जातो आणि तो पण एक्सपर्ट असेल त्यालाच. म्हणून आम्ही सर्पमित्राला फोन केला आणि बोलवलं. सर्पमित्र निशांत, तो बघूया असा जाल्यातून कसं काढतोय. तुम्ही बघू शकता, भरपूर अडकलेला आहे जाल्यामध्ये. सकाळपासून तो अडकलेला होता. तो आम्हाला आता दिसला जितीन भगत यांना. मग त्यांनी फोन केला जुगाव चौपाटीवरच्या वॉचमॅनला आणि मग त्याने नंबर काढला यांचा, निशांतचा, सर्पमित्र, आणि ते लगेच आले. याच्या अगोदर ते पावना MIDCमध्ये एक साप रेस्क्यू करायला गेलेले होते आणि तिथून तो पकडून आता या इथं दुसरा, दिवसातून दुसरा साप. त्यांना भरपूर कॉल येतात MIDCमधून. आता बघूया, त्याची टीम पण आहे, त्यात माहीर आहेत ते साप पकडण्यामध्ये एक्सपर्ट. त्याला जाल्यातून काढतात, ब्लेडने ते जाला फाडण्याचं काम करतायत त्याचे मित्र. हा सर्वात जास्त विषारी असल्यामुळे याला एकदम सांभाळून काढावा लागतो, कारण याची बाईट घेण्याची क्षमता आहे ती मिनी सेकंदमध्ये आहेत, म्हणजे एका सेकंदाचा 10वा हिस्सा, एवढ्या फास्टमध्ये तो बाईट करू शकतो. म्हणून भरपूर सांभाळून सांभाळून त्याला काढावं लागणार आहे. तोंड बघा कसं उघडतो. विषारी सापांमध्ये सर्वात जास्त मोठे दात म्हणजे घोणस जातीचा साप आहे हा. याचे सर्वात मोठे दात असतात, जवळजवळ 1 इंचाच्या वरती असतात. आणि काही लोकांना असं वाटतं की हा अजगर आहे, पण तो अजगर नाही. अजगराच्यामध्ये आणि याच्यामध्ये भरपूर फरक असतो. याच्या अंगावरचे काले टिपके बघा, त्रिकोणी त्रिकोणी टिपके असतात, काही लालसर असतात, त्याचा कलर थोडा पिवळसर असतो. आणि अजगर असा म्हणजे अजगराच्या अंगावर असे जाडे जाडे टिपके असतात. टिपके पण नाही ते, त्याची आकारच वेगळा असतो तो टिपक्यांचा. याच्यावरती तुम्ही बघू शकता, त्रिकोणी टिपके असतात, चौकटी, जसे आपले केटाचे पत्ते असतात ना चोकडीचा, तसं असतात ते बघा, डायमंड टाईप. आणि मित्रांनो, तुम्हाला जर माहीत नसेल काही तर सापांचं, कुठलाही साप असू दे, तुम्ही जवळ जाऊ नका, पकडण्याची हिंमत करू नका, त्यांना त्यांच्या जागेवर जाऊ द्या. कृपया सापांना मारू नका, सापांना वाचवा. आता काढलेला आहे जाल्यातून, बघूया तो जिथून आलेला तिथेच सोडायला नेतोय निशान सर्पमित्र. त्याला जागा चांगलीच आहे ती जिथून आलेला.
खाडी किनारा, जुगाव चौपाटी, वाशी, नवी मुंबई. वापस त्याच्या जागेवर जात आहे आणि सर्पमित्र निशान यांनी त्याला रिलीज केलेला आहे. तुम्ही बघू शकता. चल निशान, सर्पमित्र मित्रा, कधी पण लागली आम्हाला गरज साप दिसल्यावर तर तुलाच बोलवू. कारण हे बघा, होड्या इथे ठेवतात, होड्यांजवळ होता तो. जुगावातील सर्व बांधवांना विनंती आहे की तुम्ही होडीजवळ येणार तो पहिला तुम्ही चेक करा आजूबाजूला, डायरेक्ट होडीत जाऊ नका, कारण इथे साप भरपूर आहे. सापांपासून सावधान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.